रमेशभाई बारसकर साहेब सहर्ष स्वागत आहे. आगतम स्वागतम स्वस्वागतम. देशाचे नेते माजी कृषी मंत्री सन्माननीय आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब मारकडवाडीच्या पवित्र भूमीमध्ये त्यांचे या ठिकाणी आगमन. त्याचबरोबर मोहोळ नगर परिषदेचे मा-
लय ऐकणार मग ते सुरू करते.
प्रसार माध्यमाचे जे प्रतिनिधी आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत, त्यांची बसण्याची व्यवस्था स्टेजच्या उजव्या बाजूला करण्यात आलेली आहे. बारामती तालुका बारामती येथील माजी आमदार विजयराव मोरे साहेब यांचे या ठिकाणी या संवाद मेळाव्यासाठी आगमन. वगैरे सगळ्या नागरिकांना विनंती आहे, सर्वांनी समोर स्थानापन्न व्हायचं आहे, बसून घ्यायचं आहे. मान्यवरांचं अतिथींचं या संवाद मेळाव्यासाठी आगमन झालेलं आहे. सर्वांना विनंती आहे, सर्वांनी शांतते महिलांसाठी थोडीशी बसण्याची जागा ठेवायची आहे. प्रसार माध्यमाचे प्रतिनिधी त्यांची बसण्याची व्यवस्था स्टेजच्या उजव्या बाजूला करण्यात आलेली आहे. सर्वांना विनंती आहे, सर्वांनी बसून घ्यायचं आहे. समोर सर्वांनी.